नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसमध्ये आलेल्या किंचितच्या पावसाने स्वच्छतेचे काढले वाभाडे. चांदनगर, मोतीनगर भागात कचरा व घाण रस्त्यावर. आज दिनांक 13 मे रोजी दिग्रस शहरात किंचितचा पाऊस आला, परंतु या किंचितच्या पावसाने स्वच्छतेचे वाभाडे काढले आहे. शहरातील चांदनगर, मोतीनगर परिसरातील नाले सफाई न झाल्याने पावसाचे पाणी नाल्यात शिरताच कचरा व घाण रस्त्यावर वाहून आला आहे. त्यामुळे दुर्गंधी पसरली असून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे.
आदरणीय सीओ साहेबाला विनंती आहे की बे आरोग्याला चांदनगर, मोतीनगर इथंही माणसंच राहते. ये 8 दिन से ये पोजीशन है सर, ये देख लीजिए, सफाई कामगार का भी पता नहीं है. पानी तो है ही नहीं, 25 दिन से पानी का एक बूंद भी नहीं है. मोतीनगर, चांदनगर पुल के इधर सब इंसान ही रहते हैं, इनका भी ख्याल रखा जाए और जल्दी से जल्द हाथ जोड़कर रिक्वेस्ट है कि इनका ख्याल रखे और इनके आरोग्य, इनको खतरा है, हमारे को सबको खतरा है बीमारी का. बड़े बड़े अल्लिया आ रहे हैं, अल्लिया भी बताता हूँ आपको लाइव. ये देख लीजिए सर, इस पर ध्यान दीजिए और इसका काम कीजिए हमारा.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.